प्रोडक्ट बघताय, हा आहे अॅट्रॅप्स. फळमाशीसाठी हा एक प्रकारचा ट्रॅप आहे, म्हणजे स्प्रे सारखा आहे जो तुम्ही रेडी टू यूज तुम्हाला मिळतो. याचं नाव आहे अॅट्रॅप्स फ्रूट फ्लाय असं त्याचं नाव आहे. तर आता आपण याचा एक डेमो आपल्या शेतामध्ये घेणार आहोत. तर आपल्याकडे बऱ्यापैकी कॅन वगैरे अशा प्लास्टिकच्या वस्तू शेतामध्ये पडलेल्या असतात, तर त्या सगळ्या गोळा करून आपण त्याच्यावरती हा स्प्रे मारून शेतामध्ये येणाऱ्या फळमाशी किंवा इतर ज्या पेस्ट असतात किंवा फ्रूट फ्लायज म्हणा किंवा अजून भाजीपाल्यावर तुमच्या येणाऱ्या काही माशा असतील, वेगवेगळ्या प्रकारची कीड असेल तर आपण त्याला कंट्रोल करू शकतो. तर याच्यामध्ये फेरोमॉन म्हणजे कामगंध आणि चिकट सापळा आपण जो शेतामध्ये वापरतो या दोन्हीचं मिश्रण आहे. तर म्हणजे याच्यामधनं फेरोमॉन पण मिळणार आहे, म्हणजे कामगंध पण त्याच्यावरती येणार आहे आणि येणाऱ्या माशी किंवा जे काही पेस्ट असतील ते त्याला चिकटून देखील बसणार आहे. तर आपण याचं ऍप्लिकेशन बघूया. तर हा स्प्रे आपण या कॅनवरती मारूया. तो चारी बाजूने सगळीकडून हा स्प्रे कॅनवरती मारायचा आहे. दुसऱ्या बाजूला पण आपण मारूया. आंब्याच्या बागेमध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव होत असतो, तर त्याच्या कंट्रोलसाठी आपण आधीपासूनच त्याची काळजी घेतोय आणि हा कॅन अॅट्रॅप्सच्या ऍप्लिकेशनसह आपण इथं बांधलेला आहे. एक हात त्याच्यावरती दिलेला आहे, एक 2 मिनिटाच्या अंतरानंतर पुन्हा एक हात आपण त्याच्यावर देतोय. अत्यंत उपयुक्त असं रेडी टू यूज प्रोडक्ट आहे आणि आपण याच्यामुळे फळमाशीला कंट्रोल करू शकतो, जेणेकरून भविष्यात होणारं जे नुकसान आहे येणाऱ्या फळावर किंवा भाजीपाल्यामध्ये जे नुकसान आपलं होणार आहे ते कमी होण्यासाठी आपल्याला याची मदत होणार आहे आणि आपल्याला फळमाशी किंवा इतर जी काही किडी असतील त्याच्यावर कंट्रोल मिळणार आहे. 5च मिनिटं झालेली आहेत. आपण या कॅनवरती नेचर केअर फर्टिलायझरचा अॅट्रॅपचा स्प्रे मारलेला आहे. तर आपण बघू शकता इथे एक फ्रूट बोरर किंवा फ्रूट फ्लाय ती याच्यावर अट्रॅक्ट झालेली आहे आणि आता ती चिकटून बसलेली आहे. अशा प्रकारे ती इथे चिकटून राहते आणि मरून जाते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 29 नोव्हेंबर आहे आणि दिनांक 27 नोव्हेंबरला आपण या आंब्याच्या बागेमध्ये नेचर केअर फर्टिलायझर्सचं जे अॅट्रॅप्स म्हणून उत्पादन आहे, अॅट्रॅप्स फ्रूट फ्लाय, तर हे फळमाशीसाठी उपयोगी असणारं उत्पादन आपण एका कॅनवरती इथं फवारलेलं होतं 27 नोव्हेंबरला आणि आज 29 नोव्हेंबर रोजी आपण ह्याचे रिझल्ट बघतोय. तर आपण बघू शकता की ह्याच्यामध्ये जवळजवळ 40 ते 50 फ्रूट फ्लायज म्हणजे डंक माशी आपण ज्याला म्हणतो, जी आंब्यावर डंक मारून आंब्याचं नुकसान करू शकते. तर आत्ताच्या मोहराच्या स्टेजमध्येच आपण ह्याचा कंट्रोल मिळवण्यासाठी आपण अॅट्रॅप्सचा वापर केलेला होता आणि एका दिवसाच्या गॅप नंतरच आपण बघू शकता की याला 50 भर माशा चिकटलेल्या आहेत. आणि पुन्हा आपण ह्याच्यावरती ऑब्झर्वेशन घेणार आहोत अजून एक 2 दिवसानंतर, म्हणजे 1 डिसेंबर रोजी. तर ह्याच्यामध्ये अजून किती माशा आपल्याला चिकटलेल्या दिसत आहेत हे कळू शकेल. तर नेचर केअर फर्टिलायझर्सचं अॅट्रॅप्स हे उत्पादन वापरण्याचा फायदा असा आहे की आपल्याला फळमाशीमुळे जो विविध पिकांमध्ये त्रास होतो, तर होणारं नुकसान टाळण्यासाठी आपण जवळजवळ 50% ह्याच्यामध्ये कंट्रोल मिळवू शकतो. 50% ते 80% आपण ह्याच्यामध्ये कंट्रोल मिळवू शकतो असा आमचा अंदाज आहे. पण आपण आत्ता म्हणूया की आपण 50% तरी कंट्रोल मिळवू शकतो. सगळ्या नर माशा ह्याच्यामध्ये फेरेमॉन असल्यामुळं त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि या चिकट सापळ्याला चिकटून बसतात. शेतात असणाऱ्या कुठल्याही प्लास्टिकच्या वस्तूवरती आपण हे स्प्रे करून शेतात अडकवू शकतो. अशा प्रकारे फ्रूट फ्लायपासून कंट्रोल मिळवण्यासाठी आपण नेचर केअर फर्टिलायझर्सच्या अॅट्रॅप्स या उत्पादनाचा चांगला वापर करून घेऊ शकता. आज 1 डिसेंबर 2023, आपण 27 तारखेला हा कॅन लावलेला होता. 29 तारखेला आपण याच्यावर 40 ते 50 फ्रूट फ्लाय चिकटलेल्या बघितल्या. आज आपण 1 तारखेला बघतोय, याच्यावरती जवळजवळ 70 ते 80 माशा चिकटलेल्या आपल्याला दिसत आहेत. म्हणजे बऱ्यापैकी कंट्रोल आपल्याला अॅट्रॅप्सच्या उत्पादनाचा मिळतोय. माशा याच्यावर येऊन अट्रॅक्ट होत आहेत आणि